श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. पहा ना, किती सुंदर असा कोरीव काम डोंगरामध्ये केलं असेल आपल्या पूर्वजांनी. एवढ्या उंच डोंगरावरती कोरीव काम केलंय आणि इतक्या खोल दरीमध्ये डोंगरावरती खाली पाहता क्षणी डोळे असे गरगर गरगर फिरतात. हे पायऱ्या कोरल्यात, वरून पाणी पडतंय, शेवाळ आहे, तरी आपण घाबरत वरती जातो, हा विषय वेगळा. पण किती छान मोठ्या प्रमाणामध्ये हे कोरीव काम केले आणि किती असह्य, कुठलेही साधन, कुठल्याही गोष्टी नसताना, कुठल्याही यंत्रणा नसताना. आजच्या युगामध्ये सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, पण त्या काळात हजारो वर्षापूर्वी काय यंत्रणा असेल की एवढं डोंगरामध्ये रेखीव कोरीव काम केलं जात असेल. हे बघा, या ठिकाणी माझ्या माहितीनुसार भिक्षुक, जे बौद्ध भिक्षुक होते ते या ठिकाणी राहत होते. त्यांनी त्यांची तपश्चर्या किंवा एक शांतता प्रिय वातावरण तयार करण्यासाठी आणि त्यांना मुक्काम किंवा त्या ठिकाणी राहण्यासाठी अतिशय सुंदर प्रकारे छोट्या छोट्या डोंगरामध्ये कोरीव काम करून या गुहा तयार केल्या असाव्यात असे मला वाटते. इतिहास संशोधनामध्ये या काही गोष्टी समोर आल्याच असतील. किती छोट्या छोट्या बारकाई आहेत. त्यांना झोपण्यासाठी आहे देवळी, दिवा लावण्यासाठी देवळी आहे, झोपण्यासाठी बेड केलेला आहे. सुंदर अशा गोष्टी आहेत. आता काही ठिकाणी मी अशाही गोष्टी पाहिल्या की त्यांनी जेवण भोजन करण्यासाठी चुलीचा सुद्धा वापर केला गेलेला आहे आणि ह्या पायऱ्या सुद्धा त्यांनी डोंगरावरती कोरलेल्या. आणि तुम्ही आता बघू शकता, ही एक त्यांनी राहण्यासाठी एक छोटीशी गोष्टी केलेली आहे. या ठिकाणी एक छोटीशी तुम्हाला चूल दिसून येते आणि खूप छान प्रकारे या गोष्टी आहेत. श्री स्वामी समर्थ. कारण जुनी लोक आहेत, काही साधनं नसताना.